प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
सलगरे सार्वजनिक गणेश मंडळांचा विसर्जन सोहळा उत्साहात. परंपरेस 14 वर्ष पूर्ण, मात्र काही गणेश मंडळांकडून घडलेल्या या कृतीमुळे पुढील वर्षासाठी तानाजीराव पाटील यांची मोठी घोषणा. मिरज तालुक्यातील सलगरे येथे सार्वजनिक गणेश मंडळांच्या गणेश मूर्तीचा विसर्जन सोहळा काल दिनांक 15 सप्टेंबर रोजी संपन्न झाला. या सोहळ्यास परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली होती. गेल्या 14 वर्षापासून सुरू असलेली ही परंपरा याही वर्षी बाप्पांच्या विसर्जनासाठी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. अनेक मंडळांनी यंदा डीजेच्या कर्कश आवाजाला फाटा देत एका वेगळ्या पद्धतीनं सामाजिक संदेश देत बाप्पांची सवाद्य मिरवणूक काढली. मिरवणूक पाहण्यासाठी पंचक्रोशीतील वेळंकी, चाबुकस्वारवाडी, जानराववाडी, कदमवाडी, शिपूर, कोगनोळीसह परिसरातील अन्य गावातील नागरिकांनी उपस्थिती दर्शवली होती. मागील काही वर्षापासून पोलीस प्रशासन, ग्रामपंचायत प्रशासन व सर्व मंडळाच्या सहकार्यातून ही मिरवणूक अतिशय उत्साहात संपन्न होते. मात्र यंदा या 14व्या वर्षी ज्यांच्या संकल्पनेतून या 9व्या दिवशी गणेश विसर्जन करण्याची संकल्पना आखली गेली त्या तानाजीराव पाटील यांनी यंदाच्या मिरवणुकीसाठी जंगी आयोजन केलं होतं. परगावातील ग्रामस्थांना व नागरिकांना हा सोहळा पाहता यावा म्हणून सांगली अपडेट या न्यूजवरून या कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण सुरू केलं होतं. या विसर्जन सोहळ्यास वाढता प्रतिसाद पाहून व या मिरवणुकीदरम्यान विश्वशांती गणेशोत्सव मंडळाने खास विसर्जन सोहळ्यासाठी आणलेल्या मलखांब प्रात्यक्षिक करणाऱ्या युवतींच्या प्रात्यक्षिकाने अक्षरशः सर्व नागरिकांना व गणेश भक्तांना खिळवून ठेवलं. तसेच हलगीच्या निनादात निघालेली मिरवणूक, श्री गणेशोत्सव मंडळाची पालखीतून बाप्पांची निघालेली मिरवणूक व गणेश मंडळांनी सामाजिक संदेश देणारे बॅनर्स घेऊन गावातील चौकामधून काढलेली मिरवणूक या सर्व गणेश मंडळांच्या सामाजिक उपक्रमशील कृतीमुळे पुढील वर्षापासून ग्रामपंचायत प्रशासनाची ही जबाबदारी वाढली असल्याची प्रतिक्रिया यावेळी तानाजीराव पाटील यांनी दिली. तर पुढील वर्षासाठीही यापेक्षा जंगी आयोजन सर्व मंडळांच्या सहकार्यातून होईल अशी अपेक्षा व्यक्त केली.
नवव्या दिवशी सार्वत्रिक गणेशोत्सव मंडळाचं मोठ्या थाटामाटामध्ये विसर्जन सोहळा संपन्न झालेला आहे. वास्तविक हे नवव्या दिवशीच्या गणपती विसर्जन सोहळ्याचं हे 14वं वर्ष आहे आणि खरोखरच यावर्षी उत्स्फूर्त उत्स्फूर्त असा फार मोठा प्रतिसाद या ठिकाणी सलगरमधील सर्वच गणेश मंडळांनी, त्याचबरोबर सलगर व सलगरच्या पंचक्रोशीतील गणेश भक्तांनी या ठिकाणी दाखवलेला आहे. या सलगर गावचा लोकसेवक या नात्यानं तमाम सर्व गावातील गणेश उत्सव मंडळांचं, त्याचबरोबर गणेश भक्ताचं मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर सलगर आणि सलगरच्या पंचक्रोशीमधून आलेल्या सर्वच गणेश भक्तांचं सुद्धा मनापासून आभार मानतो. या ठिकाणी पोलीस प्रशासनानं सुद्धा चांगल्या पद्धतीचं सहकार्य केल्याबद्दल कवठेमहांकाळ पोलीस स्टेशनचे PI आदरणीय ज्योतिराम पाटील साहेब, त्याचबरोबर API Kolekar साहेब, आमच्या सलगरगावचे पीठ अंमलदार पडळकर साहेब, त्यांचे सर्व सहकारी यांचंसुद्धा या आनंद चतुर्थीला फार मोठं सहकार्य लाभलं, त्याबद्दल त्यांचंही सलगरगावच्या ग्रामपंचायतीच्या आणि ग्रामस्थांच्या वतीनं आभार मानतो. त्याचबरोबर या ठिकाणी प्रिंट मीडिया विशाल जाधव, त्याचबरोबर इतर सर्वच प्रिंट मीडियांचं सुद्धा या आनंद चतुर्थीच्या निमित्तानं सलगरगावच्या ग्रामस्थांच्या वतीनं व ग्रामपंचायतीच्या वतीनं आभार मानतो. त्याचबरोबर या ठिकाणी सर्वच मंडळ या आनंद चतुर्थीसाठी स्टेज असेल किंवा बाकीच्या इतर गोष्टी असतील, सर्वांनीच ज्यांनी ज्यांनी या नव्या दिवशी अनंत चतुर्थीच्या निमित्तानं जे जे कष्ट घेतलं किंवा काम केलं त्या सर्वांचंच मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि पुन्हा एकदा ही जी प्रथा चालू केलेली आहे, पुढच्या वर्षी याच्यापेक्षा प्रचंड असा प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांनाच या आनंद चतुर्थीच्या मनापासून लाख लाख अशा सलगरगावच्या ग्रामपंचायतीच्या व ग्रामस्थाच्या वतीनं शुभेच्छा देतो.